जय महाराष्ट्र मित्रांनो, 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. या दिवशी महादेवाची पूजा, आराधना तसेच व्रत केल्याने इच्छित वराची प्राप्ती होते. तसेच अनेक भाविक या दिवशी शिवमंदिरात देखील जातात. तर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर ही एक वस्तू जर तुम्ही अर्पण केली तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, पैसा आणि एकाग्रता सर्व वाढेल. तर मित्रांनो, या दिवशी महादेवाला प्रिय असणारी कोणतीही एक वस्तू आहे जी तुम्ही जर शिवलिंगावर अर्पण केली तर तुम्हाला सुख, समृद्धी, पैसा सर्व काही मिळेल. त्याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री साजरी केली जाईल. या दिवशी महादेवाची पूजा, आराधना तसेच व्रत केल्याने इच्छित वराची प्राप्ती होते. तसेच सुख, समृद्धी, पैसा आणि एकाग्रता यांची देखील प्राप्ती होते. या दिवशी अनेक भाविक शिवमंदिरात जातात. महादेवाच्या आराधनेसह दान धर्म करणं देखील शुभ मानलं जातं. त्यामुळे या दिवशी महादेवाला प्रिय असलेल्या वस्तू अवश्य अर्पण कराव्यात. यामध्ये महादेवांना पांढऱ्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत. ज्योतिषशास्त्रामध्ये दूध, दही, साखर, तांदूळ या पांढऱ्या वस्तूंना चंद्राशी संबंधित मानले जाते. चंद्रग्रह महादेवांच्या मस्तकावर विराजमान आहे, त्यामुळे तो महादेवांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे दर सोमवारी श्रावण महिन्यात तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी चंद्राशी संबंधित या पांढऱ्या वस्तूंचा शिवलिंगावर अभिषेक केल्याने महादेव प्रसन्न होऊन भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. महाशिवरात्रीला कच्च्या दुधाने शिवपिंडीवर अभिषेक केल्याने घरातील कलह दूर होतात, कुटुंबात शांतता नांदते, मानसिक तणाव दूर होतो असे देखील म्हटले जाते. महाशिवरात्रीला शिवपिंडीवर दह्याने अभिषेक केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात, अपूर्ण कामे पूर्ण होतील, आयुष्यात सुख समृद्धी देखील येईल. महाशिवरात्रीला शिवपिंडीवर साखर अर्पण केल्याने बुद्धी एकाग्रता वाढते, तसेच यामुळे आयुष्यात गोडवा देखील निर्माण होतो. महाशिवरात्रीला अक्षता अर्पण केल्याने आर्थिक परिस्थिती सुधारते, कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहते असे देखील म्हटले जाते. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तुम्ही अशा प्रकारे आराधना नक्की करा, यामुळे तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, पैसा आणि एकाग्रता नक्कीच वाढेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.